स्वराली राजेश पारेकर एक दिली होती. मी आधी दुसरीकडे काउन्सिलिंग लावली होती, तर तिथे मला बरोबर मार्गदर्शन नाही घेतले आणि त्याच्यामुळे मला BMSचं कॉलेज पण नाही घेतलं, BHMSचं घ्यावं लागत होतं. तर ते मला BHMS नाही पाहिजे होतं. मग प्रयाग काउन्सिलिंग उद्धव देशमुख सरांनी मला सांगितलं की तिला BDS भेटू शकते, तर मग मी आता BDS admission घेत आहे.
मी राजेश किना पारेकर, मुक्काम पोस्ट जुगोल, तालुका सोनपेठ, जिल्हा परभणी. मी माझ्या मुलीसाठी नांदेड लावलेलं होतं, पण त्या काउन्सिलिंगवाल्याने आम्हाला व्यवस्थित मार्गदर्शन न केल्यामुळं माझ्या मुलीचं वर्ष किंवा लाईफ खराब होत होती. माझ्या मुलीला 303 मार्क आहे आणि आम्ही BMSचा फॉर्म भरलेला होता. BMSचा कट ऑफ तिसऱ्या राऊंडला 306वर आला आणि आम्हाला पहिल्या वेळेस काउन्सिलिंगवाल्याने सांगितलं की तुम्ही BHMSला लागा, तर आम्ही म्हणून सुलतानपूरला ॲडमिशन घेतलं. सुलतानपूरला ॲडमिशन घेतल्यामुळे आणि नंतर आम्ही त्यांच्याकडे गेलो की आम्हाला चौथा राऊंड घेता येते का, तर ते काय म्हणत होते की आम्हाला चौथा राऊंड घेता येत नाही. पण आमच्या मुलीला BHMS पसंत नव्हतं, पण नाईलाजानं आम्ही ॲडमिशन घेतलं. पण मुलीचा असं ध्येय झालं पूर्ण की मला BHMS करायचंच नाही पप्पा. मग तिने खूप रडली, खूप त्रास केला आणि मी, माझी मिसेस स्वप्ना आणि माझी मुलगी स्वराई, आम्ही खूप टेन्शन घ्या, इतकं टेन्शन घेतलं मी, खूप टेन्शन. मुलगी तर पप्पा मला काहीच करायचं नाही असं म्हणत होती. पण योगायोग असा आला की माझी मिसेस स्वप्ना ही तिची मैत्रीण रावते मॅडम म्हणून होती, ते त्या दोघे चांगले संबंध. त्यांनी सरांशी, उद्धव देशमुख सर, पर्याय मार्गदर्शक केंद्र परभणी आणि नांदेड, त्या सरांशी मला कॉन्टॅक्ट करून द्या. मग मी सरांशी बोललो, देशमुख सरांशी बोललो. देशमुख सर मला, देशमुख सरांनी माझी व्यापक सांगितली. मी सरांजवळ रडलो, सो माझी खूप रडलो मी. सर म्हणले की तुम्ही घाबरू नका, मी आहे, मी आहे. मग ते असं ते सर म्हणल्यानंतर मग सर म्हणले की की तुमचा सगळं संपलेलं आहे इथं, आता तुम्ही बाद झालात तुमच्या नीटमधून, तुम्हाला काही करता येत नाही सर. तर ते सर म्हणले की एक शेवटचा चान्स तुम्हाला मी देतो. मग ते मला सांगितलं की BDS number लागते, तर माझ्या जीवात जीवावर असं आल्यानंतर मग माझ्या मुलीला आणि माझ्या मिसेसला नांदेडला होते, मी गावाकडं होते दिवोळा, तर त्यांना लगेच पर्याय मार्गदर्शन केलं. तिथं शामनगरला मी पाठविलं आणि ते तिथं देशमुख सरांचे पुतणे विश्वजित देशमुख हे होते. मग त्यांनी माझ्या मुलीचा फॉर्म व्यवस्थित भरून घेतला. घेतल्यानंतर त्यांनी सांगितलं की तुम्हाला नांदेड, परभणी, अकोला हे 100% मिळतं. मग मुलगी खुश झाली, मुलीच्या जीवा जीवा, माझ्या मिसेसच्या जीवा घेतलं.
असं झाल्यानंतर मग फॉर्म भरला. मी देशमुख सरांना बोललो, देशमुख सर काय म्हणले, तुम्ही नांदेडला राहता तर तुम्ही काय करा, नांदेड एक नंबर होता. मग मी अजून मुलीला पाठवलं विश्वजीतकडे, त्यांनी पण व्यवस्थित पाठवून दिलं. मग आज मला सकाळी आज 11 वाजता मेसेज आला की तुमचा नंबर BDSला नांदेडला लागला. मी खूप डोळ्यात पाणी आणलं आणि सरांना धन्यवाद दिले. मी सरांना अगोदर फोन केला, सर तुमच्यामुळं आज माझी मुलगी व मी आम्ही दोघं काहीतरी जीवात जीवा आमचा आला आणि तुमच्यामुळे सगळं श्रेय मी उद्धव देशमुख सरांना देतो. धन्यवाद.